Revati आणि लीलाला विक्रांतपासून वाचवू शकेल का एजे? विक्रांतने चालवली रेवतीवर गोळी. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे रेवती आणि यशचं लग्न थाटामाटात पार पडणार होतं. लग्नाच्या विधी सुरू होतात आणि आता शेवटची विधी सुरू होते, जिथे मंगलाष्टका सुद्धा बोलल्या जात आहेत. आणि अशातच त्याच वेळी एजेला कळतं की हा जो कोणी आहे नवरदेव तो यश नाही आहे आणि त्यामुळे तो ते मंगलाष्टका थांबवतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा चेहरा उतरवतो आणि तेव्हा कळतं की मागे विक्रांत आहे. हे कळल्यावर मात्र एजे खूपच भडकतो. मंडपात सगळेच हैराण झालेले आहे आणि तेव्हा विक्रांतला एजे म्हणतो की तू इथे काय करतोयस? तेव्हा एजेला विक्रांत म्हणतो की आता काही झालं तरी मी मागे हटणार नाही. आणि त्यानंतर तो आपल्या खिशातली बंदूक आहे ती बाहेर काढतो आणि ती बंदूक ताणतो लीला आणि रेवतीवर, जिथे रेवती लपलेली असते. आणि तो तिला धमकी देत म्हणतो की आता ही गोळी मात्र चालणार, आता काहीच होणार नाही, माझं आणि रेवतीचं लग्न झालंच पाहिजे आणि असं नाही झालं तर तुला एजे सुद्धा वाचवू शकणार नाही. आणि तो लीला आणि रेवतीच्या दिशेने गोळी सोडतो. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की ही नेमकी गोळी कोणाला लागणार आणि त्यानंतर मालिकेत काय ट्विस्ट येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. रेवती आणि यशच्या लग्नात मोठा ट्विस्ट आलेला आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की पुढे काय होणार. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.